नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावीची मराठी विषयाची पायाभूत चाचणी 2024-25 प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पहा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक आणि प्रत्येक प्रश्न क्रमांकाला किती गुण देण्यात आलेले आहे ते देण्यात आलेले आहे. प्रश्न पहिला व दुसरा तोंडी परीक्षेसाठी असणार आहे आणि प्रश्न 3 ते प्रश्न 11पर्यंत लेखी परीक्षा असणार आहे. एकूण 50 गुणांचा हा पेपर आहे. त्यातील तोंडी परीक्षेसाठी प्रश्न पहिला, खालील चित्राचे निरीक्षण करून प्रश्नाची उत्तरे सांग, 5 गुणांसाठी. अ, हे चित्र कोणत्या सणाचे आहे? उत्तर, पोळा. आ, हा सण का साजरा करतात? 2 गुणांसाठी आहे प्रश्न. काबाड कष्ट करणाऱ्या बैलाला एक दिवस विश्रांती मिळावी व त्याच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा करतात. ई प्रश्न, या सणाची तयारी कशी करतात? उत्तर, या सणाच्या दिवशी बैलाला स्वच्छ आंघोळ घातली जाते, त्याला गोडधोड खायला दिले जाते, त्याला सजवले जाते व देवदर्शन करून घरी आणले जाते. प्रश्न दुसरा, खालील संवाद काळजीपूर्वक वाच आणि त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे सांग, 5 गुणांसाठी. या ठिकाणी संवाद दिलेला आहे. व्हिडिओ थांबून व्यवस्थित संवाद वाचून घ्यायचा आहे आणि त्यावर आधारित प्रश्न. अ, राघव महाविद्यालयाच्या कोणत्या वर्षात शिकत आहे? 1 गुणासाठी. त्यातील तिसरा पर्याय बरोबर आहे, तिसऱ्या वर्षात शिकत आहे. प्रश्न आ, वरील संवादात किती जणांचा सहभाग आहे? पहिला पर्याय बरोबर आहे, 2. ई प्रश्न, पेपर टाकण्यासाठी राघव घरोघरी धावत का गेला? उत्तर, महाविद्यालयात जायला उशीर झाला असता म्हणून पेपर टाकण्यासाठी राघव घरोघरी धावत गेला. ई प्रश्न, वरील संवादात कोणत्या वाक्यावरून राघवकडे स्वच्छता हा गुण असल्याचे दिसून येते? उत्तर, मोत्यासारखे चमकदार स्वच्छ दात दिसले या वाक्यावरून राघवकडे स्वच्छता हा गुण असल्याचे दिसून येते. लेखी चाचणीवर आधारित प्रश्न तिसरा, खालील उतारा काळजीपूर्वक वाच व त्यावर आधारित दिलेल्या प्रश्नांच्या उत्तराचा योग्य पर्याय क्रमांक चौकटीत लिही, 4 गुणांसाठी. उतारा व्यवस्थित वाचायचा आहे आणि त्यावर आधारित अ प्रश्न, वरील उतारा कशाच्या संदर्भात आहे? त्याचा तिसरा पर्याय बरोबर आहे, पुरस्कार वितरण, म्हणून आपण त्या ठिकाणी पर्याय क्रमांक लिहिलेला आहे 3. आ प्रश्न, टिंगल हा शब्द खालीलपैकी कोणत्या अर्थाने आला आहे? त्याचा चौथा पर्याय बरोबर आहे, कुचेष्टा, म्हणून चौकटीत आपण 4 लिहून घेतलेले आहे. ई प्रश्न, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्ती किंवा संस्थांना कोणता पुरस्कार देण्यात येतो? त्याचा दुसरा पर्याय बरोबर आहे, सद्भावना पुरस्कार, त्यामुळे आपण त्या ठिकाणी 2 क्रमांक लिहिलेला आहे.
उतार्यातच सर्व प्रश्नांची उत्तरे आहेत. ई प्रश्न, तुझ्या वर्गातील शाळेतील दिव्यांग विद्यार्थ्यांना तू कसे सहकार्य करतोस ते लिही. 1 गुणासाठी आहे हा प्रश्न. उत्तर, माझ्या वर्गात एक अंध मुलगा आहे, त्याला मी टॉयलेटला घेऊन जातो, अशा प्रकारे त्याला सहकार्य करतो. प्रश्न चौथा, शाळेतील बालसभा संपन्न झाल्यावर त्याचा अहवाल खालील मुद्द्यांच्या आधारे लिही. मुद्दे दिलेले आहेत बालसभा, विषय, वेळ, सहभागी, कार्यक्रमाचे स्वरूप, यशस्वीता. 5 गुणांसाठी आहे. या ठिकाणी वेळ लिहायची राहून गेलेली आहे, तुम्ही लिहायची आहे. 26 जून सकाळी 9 वाजता छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त इयत्ता 6वीच्या वर्गात बालसभेचे आयोजन करण्यात आले होते. प्रत्येक विद्यार्थ्याने यामध्ये सहभाग नोंदविला होता. कार्यक्रमाची नियोजनबद्ध रूपरेषा तयार करण्यात आली होती. त्यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक बालसभेचे प्रमुख होते. या बालसभेत छत्रपती शाहू महाराज यांच्यावर आधारित शॉर्ट फिल्म दाखवण्यात आली व बालसभा यशस्वीरित्या संपन्न झाली. प्रश्न पाचवा, खालील परिच्छेद वाचून त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. 4 गुणांसाठी. या ठिकाणी परिच्छेद दिलेला आहे, परिच्छेद वाचायचा आहे. त्यावर आधारित अ प्रश्न, व्यवसाय करताना कोणकोणत्या गोष्टी लक्षात घेणे गरजेचे आहे? 2 गुणांसाठी आहे हा प्रश्न. उत्तर, तुम्हाला जे चांगले येते, ज्याची तुम्हाला आवड आहे, त्या आवडीनुसार व्यवसाय निवडणे गरजेचे आहे. लोकांच्या गरजा मागण्या लक्षात घेऊन आपण व्यवसाय निवडणे आवश्यक आहे. आ प्रश्न, यशस्वी व्यावसायिकाच्या मुलाखतीसाठी 2 प्रश्न तयार करून लिही. 2 गुणांसाठी. उत्तर 1, तुम्ही हा व्यवसाय किती वर्षांपासून करतात? आणि दुसरा प्रश्न, एवढ्या मोठ्या उद्योग व्यवसायातील यशामागे तुमचे गुपित काय? प्रश्न सहावा, सूचनेनुसार उत्तरे लिही. 10 गुणांसाठी आहे हा प्रश्न. त्यातील अ प्रश्न 1 गुणासाठी. कंसातील योग्य सर्वनाम वापरून वाक्य पूर्ण कर. सुट्टीत मुले एकत्र जमली, सर्वांनी छोटी सहल काढण्याचे ठरवले. दुसरे विधान, खालील वाक्यात दिलेल्या पर्यायातील कोणते विशेषण अयोग्य ठरेल ते ओळख व पर्यायाला गोल कर. 1 गुणासाठी. त्यांनी उंच समुद्र पाहिला हे विशेषण अयोग्य ठरेल. आ प्रश्न, खालील वाक्यातील योग्य क्रियापदाचा वापर करून वाक्य पूर्ण कर. 1 गुणासाठी. नेहाने पानाफुलांचे सुंदर तोरण बनविले. आतील दुसरा प्रश्न, कंसात दिलेल्या क्रियापदाचे योग्य रूप वापरून वाक्य पुन्हा लिही. ताक घुसळले की लोणी होते. घुसळणेचे त्या ठिकाणी घुसळले होईल. ई प्रश्न, खालील वाक्याचा काळ ओळखून लिही. 1 गुणासाठी. सई चित्र रंगवेल भविष्यकाळ.
दुसरा प्रश्न, खाली दिलेल्या क्रियापदाचा वापर करून वर्तमान काळातील एक वाक्य लिही. उचलणे, माधुरी पिंप उचलत आहे. ई प्रश्न, खालील शब्दांचे लिंग बदल व त्या शब्दाचा वापर करून एक वाक्य लिही. मोर, त्याचे लिंग बदलून झाले लांडोर. मोराच्या मादीला लांडोर असे म्हणतात. दुसरा प्रश्न, खालीलपैकी पुल्लिंगी शब्दाला गोल कर. पुल्लिंगी शब्द आहे फळा, कारण वही, ती वही, ती माळ, ते फळ आणि फळ आहे पुल्लिंगी आहे. उ प्रश्न, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचे वचन लिही. माईने लाडू छान वळले, अनेक वचन, कारण लाडूला अधोरेखित केलेले आहे आणि पुढे वळले म्हणाले आहे. जर एकच लाडू राहिला असता तर वळला म्हटले असते, पण लाडू वळले म्हटलेले आहे म्हणजे अनेक वचन. दुसरा प्रश्न, अधोरेखित शब्दाचे वचन बदलून वाक्य पुन्हा लिही 1 गुणासाठी. तो पर्वत खूप उंच आहे. पर्वत एक वचन आणि अनेक वचन करण्यासाठी ते पर्वत खूप उंच आहे. प्रश्न सातवा, खालील संवाद वाच व गाळलेल्या जागी योग्य विरामचिन्हांचा वापर कर. 4 गुणांसाठी. सुरेश, हाय बबलू, त्या ठिकाणी उद्गारवाचक चिन्ह द्यायचे आहे. बबलू, हाय, अरे तू इकडे कुठे? प्रश्नचिन्ह. सुरेश, एका कामानिमित्त आलो होतो, पूर्णविराम. पुढे सुरेश बघा, चल या समोरच्या उपहारगृहात चविष्ट शिरा, पोहे, स्वल्पविराम, इडली मिळते. पोहेनंतर स्वल्पविराम द्यायचे आहे. उद्गारवाचक चिन्ह, प्रश्नचिन्ह, पूर्णविराम, स्वल्पविराम अशा पद्धतीने योग्य विरामचिन्ह दिले तर त्या ठिकाणी तुम्हाला 4 गुण मिळतील. प्रश्न आठवा, कंसात दिलेल्या शब्दांचा उपयोग करून किमान 7-8 वाक्यांचा अर्थपूर्ण परिच्छेद तयार कर. 4 गुणांसाठी. कंसात दिलेले शब्द आहे वर्तमानपत्र, मोबाईल, जाहिरात, पुस्तक. उत्तर, प्रसारमाध्यमे ही समाजहिताचे काम करत असतात. या प्रसारमाध्यमामध्ये वर्तमानपत्र, मोबाईल या प्रसारमाध्यमाचा जास्त प्रमाणात उपयोग करण्यात येत आहे. त्याचे दूरगामी परिणाम मानवावर होत आहे. त्यामुळे मोबाईलचा कमीत कमी वापर करून वर्तमानपत्र व पुस्तकांचा वापर मोठ्या प्रमाणात करणे ही काळाची गरज आहे. प्रश्न नववा, रस्त्यावर एक मुलगी तुला रडताना दिसली, अशा वेळी तू काय करशील ते लिही 2 गुणांसाठी. उत्तर, रस्त्यावर एक मुलगी रडताना मला दिसली तर तिला मी शांत करेन व नंतर तिला तिच्या घरचा पत्ता विचारेल व तिला तिच्या घरी सुखरूप घरी पोहोच करेन. तिच्या आईवडिलांना तिची काळजी घ्यायला सांगेन. प्रश्न दहावा, पाण्याची बचत या विषयावर 2 घोषवाक्य लिही 2 गुणांसाठी. 1, पाणी अडवा पाणी जिरवा. 2, पाण्याचे संरक्षण धरतीचे रक्षण. प्रश्न अकरावा, पावसास पत्र लिही 5 गुणांसाठी. अ ब क, नवी पेठ, मुंबई 40001. प्रिय पाऊस, सप्रेम नमस्कार. माझे हे पत्र बघून तुला आश्चर्य वाटलं ना? मला माहिती आहे तू मनात म्हणत असशील आजवरी हिला आठवण आली, पण तू किती दिवस झाले आमच्यावर रुसला आहेस. धरती माता तर तुझी चातकासारखी वाट पाहत आहे. माझं तुला सांगणं आहे की बाबा रे, एवढा अंत आमचा पाहू नकोस. लवकर खाली ये व सर्वांना सुखद अनुभव दे. तुझी आम्ही आतुरतेने वाट पाहत आहे. तुझी विश्वासू अ ब क.